नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सबसे कातील गौतमी पाटील हा डायलॉग संपूर्ण महाराष्ट्रात गाजलाय. गौतमी पाटील हिचा कार्यक्रम आणि गर्दी हे समीकरणच झालंय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गौतमी पाटील हिचे कार्यक्रम झाले. शहरामध्ये नव्हे तर ग्रामीण भागातही कार्यक्रम होत आहेत. गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमांना होणाऱ्या प्रचंड गर्दीमुळे बंदोबस्त लावून कार्यक्रम घेतले जात आहेत. आतापर्यंत सार्वजनिक कार्यक्रम, वाढदिवसानिमित्तही गौतमी पाटील हिला बोलावलं जात आहे. मात्र आता गौतमी पाटील प्रथमच क्रिकेटच्या मैदानात थिरकली. क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये तिने भन्नाट नृत्य केलंय. पुणे जिल्ह्यात तिचा हा कार्यक्रम झालाय. गौतमी पाटील चक्क क्रिकेटच्या मैदानात थिरकली. यापूर्वी गौतमी पाटील वाढदिवस, लग्नाचे रिसेप्शन यांसारख्या कार्यक्रमात नृत्य करताना दिसली. मात्र पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील सणसवाडी इथे क्रिकेटच्या मैदानावर गौतमी पाटील आली. तिने शिरूर प्रीमियम लीगमधील सामन्यात नृत्य केलं. या क्रिकेट प्रीमियर लीगच्या फायनल सामन्याच्या शेवटच्या दिवशी गौतमी पाटील हिला बोलवण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर तिने नृत्य केलं. प्रेक्षकांना क्रिकेटसोबत गौतमी पाटील हिच्या नृत्याचा आनंद मिळाला. गौतमी पाटील हिने प्रथमच एखाद्या क्रिकेट सामन्याच्या वेळी नृत्य केलं. तिच्या या कार्यक्रमामुळे क्रिकेट आणि नृत्य असे दोन्हीही आनंद प्रेक्षकांना मिळाले. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, शिरूर, पुणे.